प्रशासनाच्या वतीने यवतमाळ येथे जय भारत या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त केंद्र शासनाच्या युवा कल्याण व खेळ मंत्रालय व राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमाने यवतमाळमध्ये जय छत्रपती शिवाजी जय भारत या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. पालकमंत्री संजय राठोड यांनी या पदयात्रेला हिरवी झेंडी दाखविली. पदयात्रेदरम्यान ढोल ताशा, लेझिम, पारंपरिक वेशभूषा, सांस्कृतिक कार्यक्रम, मलखांब, पारंपरिक व ऐतिहासिक बाबींची पथके यांचा समावेश होता.
सर्व जयंतीच्या निमित्तानं या गोष्टी खऱ्या अर्थानं या पदयात्रेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो आहे. नक्कीच या सर्व गोष्टीमधून आम्हा सर्वांना प्रेरणा मिळणार आहे. या पदयात्रेतील सर्व शासकीय यंत्रणा, अनेक महाविद्यालय, शैक्षणिक संस्था, या सर्व सांस्कृतिक वारसा जतन करणाऱ्या ज्या ज्या संस्था आहेत या सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी आता जिल्हाधिकारी महोदयांनी जसं सांगितलं की पारंपरिक वेशभूषा असेल, राष्ट्रीय एकात्मता यांची जोपासना या निमित्तानं आपण करणार आहोत. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या या ठिकाणी या जयंतीच्या निमित्तानं मी आपल्या सर्व.